नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके यांच्या पुढे पुढे करणारी काही नेते मंडळी यांचे पक्षासाठी कार्यशून्य आहेत. ते फक्त आमदार यांना चुकीची माहिती देतात. एवढंच मोठे काम 4 वर्षात आमदार साहेबांनी केले असताना चुकीच्या माणसांचे ऐकून पक्षासाठी शून्य योगदान करणाऱ्या विरोधी पक्षाच्या लोकांशी मनोमिलन करण्यासाठी सोबत घेऊन आणि वेळप्रसंगी पक्षासाठी रात्रंदिवस काही संकटवेळी कार्यकर्त्यांना ताकद देणाऱ्या कार्यकर्त्यांना दूर ठेवल्याबद्दल मंजुश्री वाघ यांनी MN न्यूजशी बोलताना खदखद व्यक्त केली आहे. पाहूया काय म्हणाल्या महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरचिटणीस मंजुश्री वाघ.
नमस्कार, मी मंजुश्री वाघ, लोणावळा शहराची माजी शहराध्यक्ष व महाराष्ट्र राज्य सचिव. खरं तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी खरं तर एक 2 दिवसापासून चाललेली मनात खतखत आणि एक मनाला झालेलं दुःख आपल्याबरोबर शेअर करण्यासाठी खरं तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी चर्चा करणार आहे. आपल्या लोणावळा शहरामध्ये शनिवारी झालेल्या कार्यक्रम सुनीलांना शेळके यांच्या सत्कार समारंभामध्ये सर्व पक्षीय सत्कार समारंभ आयोजित केलेला होता आणि खरं तर हा लोणावळाकरांसाठी सुवर्ण दिवस होता, कारण 336 कोटी रुपयाचा निधी मावळच्या लोकप्रिय आमदार श्री सुनील शेळके यांनी आपल्या लायन पॉईंट इथल्या स्काय वॉकसाठी मंजूर केल्याबद्दल आमदार साहेबांचं या ठिकाणी स्वागत ठेवण्यात आलं होतं आणि त्या कार्यक्रमाचं स्वरूप सर्व पक्षीय असं होतं. त्या कार्यक्रमाला खरं तर एक मनात वाईट वाटतं की आज माझ्यासारख्या कार्यकर्तीला महाराष्ट्र राज्य सचिवपद भेटलेलं आहे. ह्या आधी मी लोणावळा शहरामध्ये 5 वर्ष शहराध्यक्ष म्हणून काम केले, पण ह्या पक्षाचं दुर्दैव म्हणावं लागेल की खरं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कधी शहरामध्ये मान मिळत नाही किंवा त्या कार्यकर्त्याला विश्वासात घेतलं नाही. ती गोष्ट आज माझ्या बाबतीत घडलेली आहे, कारण प्रदेश सचिव असताना सुद्धा एवढ्या मोठ्या भव्य दिव्य माझ्या शहरामध्ये कार्यक्रम होत असताना ठराविक 2-3 लोकांना तो कार्यक्रमाचं नियोजन देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला बाजूला ठेवून खरं तर तो कार्यक्रम झालेला आहे. आणि ही माझी नाही, लोणावळा शहरातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या 80% कार्यकर्त्यांची ही खतखत आहे की त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला कुठं मान सन्मान मिळालाच नाही. मला अनेक लोकांना मला फोन करायला लावले, त्या लोकांना मी बोलवलं, त्या लोकांनी मला तिथं सुनावलं की तुम्ही आम्हाला बोलवलं आणि आमचं साधं नाव सुद्धा घेतलं नाही. तर खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एखादी जबाबदारी देताना ती जबाबदारी मी पूर्णपणे पार पडत असताना ज्या लोकांना मी बोलवले त्यांना तरी तुम्ही मान द्यायला शिका. आमदार साहेबांना 4 ठराविक लोक सकाळी 7 वाजता उठायचं, तळेगावला जायचं, चुकीची माहिती द्यायची आणि एखाद्याबद्दल आमदारांच्या मनामध्ये राग निर्माण करायचा, ही आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पॉलिसी चाललेली आहे. ही ठराविक 4 लोक करतात आणि ह्याचा फटका सर्वसामान्य कार्यकर्त्याला बसतो. माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्ते सर्वसामान्य घरातले आहेत, पण ज्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर कुठली वेळ येते, कुठला कार्यक्रम असतो, त्यावेळेस तो आपला जीव पणाला लावून तिथं तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने कसा होईल, माझ्या आमदार साहेबांचं नाव तिथं उंच कसं होईल ह्याचा प्रयत्न करत असतो. आणि तिथं कुणीतरी 4 ठराविक लोकांनी यायचं, त्या कार्यक्रमाचा नाश करायचा आणि मग एखाद्याने तिथं आपला राग व्यक्त केला की तिथून ती बातमी घ्यायची, आमदार साहेबांपर्यंत पोचवायची, चुकीच्या पद्धतीने पोचवायची की जेणेकरून त्या आमदार साहेबांच्या मनात त्या माणसाबद्दल राग निर्माण झाला पाहिजे. खरं तर दुसरी एक गोष्ट आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला चर्चा करायची आहे की मला ज्यावेळेस बाळासाहेब नेवाळेंनी राष्ट्रवादी काँग्रेसचं पद दिलं त्यावेळेस नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकही नगरसेवक नव्हता. मी बाळासाहेबांना एक शब्द दिला होता की तुम्ही माझ्यावर जी जबाबदारी दिली, माझी राजकीय पार्श्वभूमी काही नाहीये, माझ्या राजकारणात माझ्या फॅमिलीतला एकही मेंबर नसताना, पण तुम्ही मला जो विश्वास टाकलाय माझ्यावर, त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही आणि मी त्या पदाला पुरेपूर न्याय द्यायचा प्रयत्न करेन आणि माझ्या परीने मी तो 100% दिला. मला असं वाटतं की मी 100% दिला. मी आमदार साहेबांकडनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कुठल्याही मावळ तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांकडनं, लोणावळा शहराच्या कुठल्या कार्यकर्त्याकडनं कधीही 1 रुपया न घेता मला जसा जमल तसे मी कार्यक्रम करत गेले. त्याच्यात माझं नाव खराब करण्यात आलं. मी कधी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, कारण की हत्ती चालतो तेव्हा कुत्री भुंकतात. मी करत गेले. माझा एक स्वभाव आहे की मी मागं छक्के पंजे न करता, मागं कुचकुच कुचकुच न करता मला तोंडावर बोलायची सवय आहे आणि त्या सवयीमुळे कदाचित काही लोकांना त्याचा राग येत असावा, पण असो, माझं कार्य आहे, माझं काम आहे, माझा स्वभाव आहे, तो मी कुणासाठी बदलणार नाही. मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांनी ज्यावेळेस आमदारकी म्हणून भार घेतला, ज्यावेळेस ते आमदार झाले, त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या पोटात फार दुखायला लागलं. लोणावळा शहरात प्रामुख्याने लोणावळा शहरातल्या कार्यकर्त्यांच्या तो पोटात दुखायला लागलं की आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचा आमदार होता, आता राष्ट्रवादीचा आमदार झालाय आणि त्यामुळे त्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि त्यांनी वारंवार आमदारांवर टीका केली, खालच्या पातळीची टीका केली, वैयक्तिक केली, पर्सनल केली, फॅमिलीवर गेले, बिझनेसवर गेले, सगळ्या प्रकारची त्यांनी आमदारावर टीका केली. त्याही वेळेस माझं मन फार दुखायचं की अरे आपले आमदार साहेब एवढे चांगलं काम करतात तर ह्यांच्यावर हे लोक का टीका करतात.
एखादा माणूस चांगलं करतोय, निधी आणतात, कामं करतात. आज मावळ तालुक्यामध्ये सुनील अण्णा शेळकेंनी जेवढी कामं केलेत तेवढी कामं कोणत्याच आमदारांनी कधी मी केलेली पाहिलेली नाही. मी आज माऊली दाभाडेंना जेव्हा पहिली उमेदवारी भेटली तेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करते. पडद्याच्या मागं असू किंवा पडद्याच्या पुढं असू, पण मी जवळून पाहिलं हे सगळं राजकारण. आमदारांवर ज्यांनी ज्यांनी टीका केली त्यांना त्यांना मी स्वतः उत्तरं दिल्यात. अण्णांच्या जवळचे काही कार्यकर्ते असतील त्यांच्यावरही वेळ आली, त्यांच्यावरही भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी आरोप केले, घाणघाण केले, त्यांच्यावर केसेस केल्या, त्यावेळेसही मंजू वाघ ठामपणे उभी राहिली. मग आज ह्या मुवमेंटला आमदार साहेबांना ज्यावेळेस त्यांच्याशी जाऊन चर्चा करायची होती, ज्यावेळेस त्यांना जाऊन भेटायचं होतं, त्यावेळेस ज्या लोकांनी तुमच्या विरोधात इलेक्शनला कामं केली, ज्या लोकांनी तुमच्या विरोधात जाऊन भारतीय जनता पार्टीचे झेंडे हातात घेतले होते, ज्यांनी आजपर्यंत तुमच्या नावाने कुठला कार्यक्रम केला नाही, आजपर्यंत तुमच्या नावाचा कधी उदो उदो केला नाही, त्या लोकांना घेऊन जाऊन तिथं मिटिंगा केल्या. माझ्यासारख्या कार्यकर्तीला ज्यांनी त्यांच्यावर टीका केल्या, मला भनक सुद्धा लागून दिली नाही. मला ह्या गोष्टीचं दुःख वाटतंय. आज माझा मन तळमळतंय ना की ज्या लोकांबरोबर माझा त्यांच्याबरोबर बांधाला बांध नाहीये, त्यांच्या बांधाला बांध माझा नाहीये आणि कधी येणार पण नाहीये. हे केवळ त्यांच्याबरोबर मी वैर घेतलंय ते फक्त आणि फक्त आमदारांसाहेबांसाठी, आमदार साहेबांच्या कार्यकर्त्यांसाठी. मला विश्वासात न घेता, मला न सांगता मला बाहेरून कळतंय आमदार साहेब भेटलेत, माझ्या मनाला फार दुःख झालं. आणि हे दुःख मनातलं जोपर्यंत काढत नाही ना तोपर्यंत आपल्या मनाला चैन पडत नाही. मला तर खरं हे 2 दिवस माझे इतके वाईट गेलेत ना आयुष्यातले, का जे लोक आपलं खऱ्याची दुनिया नाही आजकाल, जे लोक आपल्या विरोधात काम करतात, जे आपल्या मागं कारस्थानं करतात, जे आपल्या मागं हजार गोष्टी करतात, त्या लोकांच्या बोलण्यावर आमदार साहेब कसे काय विश्वास ठेवू शकतात? इलेक्शनच्या दिवशी आम्हाला गणेश भाऊ थिटे असतील ह्यांनी बराच वेळा फोन केला, ताई इथं आमदारांच्या विरोधात काम चाललंय, ताई इथं आमदारांच्या विरोधात काम चाललंय. मी त्या त्या ठिकाणी पोचून त्या त्या ठिकाणची परिस्थिती हँडल करण्याचा प्रयत्न केला माझ्या परीने. मी मला स्वतःला लय अशी वरच्या लेवलवर नेऊन ठेवत नाही, पण मला जे जमलं एक लेडीज म्हणून ते ते मी 100% सगळं करण्याचा प्रयत्न केला. मग अशा गोष्टी वेळेस ताई का आठवत नाही, अशा वेळेस मला का सांगावं असं वाटत नाही? अण्णांच्या तळेगाववरनं अण्णांच्या जवळची आलेली फार लोक होती. मी प्रत्येक कार्यकर्त्याला विचारलं की बाबा उद्याच्या कार्यक्रमाचा प्रोटोकॉल काय, कुणीही तिथं काही सांगायला तयार नव्हतं. सगळ्या गोष्टीतून तुम्ही आम्हाला बाजूला ठेवलं. तुम्हाला आमची पक्षात गरज नसून तुम्ही सांगावं. मला पदाचा मोह पहिलाही नव्हता आणि आताही नाहीये. पद म्हणजे माझं आयुष्य नाहीये. माझं आमदार साहेबांवर जीवापाड प्रेम आहे, मी भाऊ मानते आणि भाऊ ह्या नात्याला मी 100% जागणार. त्यांनी माझ्याशी बोलू नाही बोलू, माझं कधी अर्जंट काम असलं तरी पण काही लोकांनी मला जाणीवपूर्वक आमदार साहेबांपर्यंत पोचून दिलं नाही, फोन दिला नाही.
माझ्याबद्दल कायम आमदार साहेबांकडे चुकीची माहिती पोचवण्यात आली, पण त्याही गोष्टी मी दुर्लक्ष केल्या. पण आज ही माझ्या डोळ्यासमोरची गोष्ट आहे की ज्या लोकांना मी आमदार साहेबांसाठी विरोध केला, ज्या लोकांना मी येडवाकडं बोलले, जी लोक मला येडवाकडं बोलली, आमदार साहेबांना बोलली, त्या लोकांच्या गाठीबिटी घ्यायला तुम्ही नाही ती लोक घेऊन जाताय. ज्यांची किंमतच नाहीये त्यांनी तुमच्या विरोधात काम केले. ज्यांना ज्या पक्षात राहून त्या पक्षाचं भलं करता आलं नाही ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येऊन काय करणार आहे? दिवे लावणार आहे. काँग्रेसचं वाटोळं करून जी राष्ट्रवादी लोक आली आणि त्या लोकांना घेऊन तुम्ही आमदार साहेब हे सगळं केलं, मला फार वाईट वाटलं. आणि तुमच्या समोर येऊन बोलल्याची आता तुम्ही अधिवेशनाला आहात, पण मला बोलावं असं वाटलं, हे लोणावळेकर जनतेला आणि काय लोणावळ्या जनतेचा विकास, 4 वर्ष तुम्ही एवढा निधी आणला, आज एवढे मोठे मोठे हॉस्पिटल उभे केले, त्यावेळेस विकास कुठे मेला होता? आणि आज अचानक प्रशासक लागू झालं आणि ह्यांनी सांगितलं की आम्ही एक पाऊल विकासाच्या दृष्टीने टाकला. 4 वर्ष आमदार साहेबांनी भरघोस निधी आणला. आज लोणावळेकर नागरिकांसाठी एवढं मोठं भव्य दिव्य हॉस्पिटल उभं केलं, केवढा आनंद पाहिजे होता. जर तुम्हाला लोणावळेकर जनतेची काळजीच होती, लोणावळेकर जनतेचा नागरिकांचा विकासच करायचा होता, एवढ्या मोठ्या हॉस्पिटलच्या कार्यक्रमावर तुम्ही बहिष्कार टाकला. आणि आजही मी सांगते, 336 कोटी ही कोणाची गोष्ट आणायची गोष्ट नाही, हे फक्त आणि फक्त सुनील अण्णा शेळके करू शकतो. आणि त्याही गोष्टीकडे तुम्ही पाठ फिरवली आणि लोणावळेकर जनतेच्या विकासाच्या साठी आम्ही एक पाऊल टाकतं हे सरासर खोटं बोलतात. आणि सुनील अण्णा शेळकेंनी आम्हाला फोन केला, सुनील अण्णा शेळकेंनी, त्या अण्णांचं वैयक्तिक मॅटर आहे, मला त्याच्यात घुसायचंच नाहीये. पण आजही एवढं सगळं करून सुनील अण्णा आज तुम्ही सगळं जे काही खापर फोडायचं ते अण्णावरच फोडताय, हे लोणावळ्यातल्या जनतेला कळलं पाहिजे. आज आपल्याकडं 26 नगरसेवक आहेत माजी, सगळे माजीच आहेत. आता नगरपालिकेमध्ये प्रशासक लागू आहे, कोणी विद्यमान नाहीये आणि सगळे अण्णावर जीवापाड प्रेम टाकणार आहेत. मग अशी काय यांची गरज भासली, मला तेच कळलं नाही. का त्या 26 नगरसेवकांची ताकद नाहीये अण्णाला सपोर्ट करायची? 26 नगरसेवकांना माहिती आहे सगळ्या गोष्टी. एवढंच बोलते.